साहित्यिक विश्वास पाटील. आणि विश्वास पाटील जेव्हा बोलत असताना तो पाठीमागून हगण्याऐवजी तो त्या ठिकाणी मुलाखतीमध्ये तोंडामधून हगलेला आहे. जय भीम, जय संविधान. मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. आज एका महत्त्वाच्या विषयावर मी आपल्यासमोर एक मी माझं मत व्यक्त करणार आहे. त्या विषयाची पार्श्वभूमी अशी आहे की दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक प्रशांत कदम नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलवर एक मुलाखत बघितली, जी प्रशांत कदमनं मुलाखत घेतली आणि मुलाखत देणारा होता साहित्यिक विश्वास पाटील. आणि विश्वास पाटील जेव्हा बोलत असताना तो पाठीमागून हगण्याऐवजी तो त्या ठिकाणी मुलाखतीमध्ये तोंडामधून हगलेला आहे. आणि म्हणून नेमका तो तोंडातून काय हगला तो तुम्हीच या व्हिडिओमध्ये बघा.
माझे आजोबा ईश्वरा पाटील, माझे पंजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे आणि ते मोडीमध्ये आहे, पण मला दाखला मिळाला नाही.
बरं. हं, हं.
त्यामुळं ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं.
हं.
त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून.
पहिल्यांदा मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना, विश्वास पाटील यांच्या जातीवादी, मनुवादी, संविधान विरोधी, आरक्षण विरोधी वक्तव्याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या देशामध्ये अंतिम संविधान आहे, त्याच्यापेक्षा कोणी तुर्रमखानाही मोठा नाही, हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. इथे तुम्हाला चालणं, बोलणं, फिरणं सगळं इत्यादी इत्यादी सगळं संविधानाने जे निकष लावलेले आहेत त्याच्या अधीन राहूनच तुम्हाला सर्व करावं लागेल, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या देशात संविधान लागू झाल्यानंतर जात, धर्म, पंथ, भाषा इत्यादी इत्यादी ह्या सर्वांना संविधानाने आर्टिकलच्या चौदामध्ये गुंपलेलं आहे की हे सगळे कोण्याही जाती आणि धर्माचे कोणी असो ते आर्टिकल चौदानुसार सर्व एकसारखे आहेत, एक समान आहे, त्यांच्यासाठी कायदा समान आहे. आर्टिकल सतरा असेल जे फंडामेंटल राईटमध्ये येते, त्या सतराला अनुसरून तुम्हाला उच्च नीचेची, जातीयतेची भावना व्यक्त करता येणार नाही. आणि जर तुम्ही तशी जातीयतेची, उच्च नीचेची, हलकं भारी, ज्येष्ठ कनिष्ठ ही भावना जर तुम्ही व्यक्त केली तर तुमच्या पार्श्वभागात पाचर मारण्यासाठी तुम्हाला आपल्या सर्वांना माहीतच आहे ॲट्रॉसिटी ॲक्ट नावाचं औषध आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. जे स्वतःला ज्येष्ठ इतिहासकार समजतो, जो ज्येष्ठ साहित्यिक समजतो, असा विश्वास पाटीलाची ती मुलाखत म्हणजे बाकी ती काही नाही तर मनुस्मृतीचं इनडायरेक्ट अप्रत्यक्षरित्या समर्थन केलेलं आहे.
कारण मनुस्मृतीनं सांगितलेलं होतं, लोकांना तुई वर्ध यर्त मुख बाहुरूपाद ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रच निर्वर्तयत. त्याचा मराठी अर्थ असा आहे, इथे एका विशिष्ट वर्गाला शिकण्याची संधी आहे, बाकी S C S T O B C वर्गाला नव्हती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट आर्टिकल एकवीस नुसार इथला S C S T O B C मागासवर्गीय सगळ्याच जाती धर्माचे माणसं असेल त्यांना शिक्षणाचा हक्क दिलेला आहे, जो फंडामेंटल राईटचा भाग आहे, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. पण आजही काही जणांच्या मनामध्ये देशभावना येते, जातीवाद उफाळून येतो आणि मग ते फडफड फडफड करायला लागतात. कारण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्टिकल तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस असेल, ज्यामुळे आज S C S T O B सीचे लोक चांगल्या पदावर गेलेले आहेत. हे सर्वात मोठं या लोकांचं दुखणं आहे, या मनुवादी लोकांचं. S C S T O B C वर्गाचे लोक मोठ्या पदावर गेल्यामुळे याच्या पार्श्वभागाला मिरच्या लागतात आणि मग ते मिरच्या लागल्यानंतर असे ती मग जी घाण पोटातली घाण आहे ते पाठीमागून बाहेर काढण्याऐवजी ते बाहेरून तोंडातून काढण्याचं काम करतात, ते तोंडातून हाकतात. हे विश्वास पाटील यांच्या याच्याहून हे सिद्ध झालेले आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आता विश्वास पाटील त्या मुलाखतीमध्ये नेमकं काय म्हणालेले आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं असं मत आहे की मला दाखला भेटला नाही आणि मला दाखला नाही मिळाल्यामुळे कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला काम करावं लागलं. म्हणजे त्याचा अर्थ असा निघतो की जे आरक्षणातून लागलेले लोक आहेत ते यायला बुद्धी नसते, यायला कमी बुद्धी असते, यांना अक्कल असते आणि अक्कल नसलेल्या लोकांच्या हाताखाली मला काम करावं लागतं. ही जी त्याची मानसिकता आहे ही मनुवादी मानसिकता हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मग पुन्हा तो म्हणतो कुणबी मराठ्यांना दाखले भेटले पाहिजेत, असेल तर भेटले पाहिजेत, त्या दुमत असण्याचं काही कारण नाही. पण मग याचा अर्थ असा आहे की मग उद्या मराठी कुणबी दाखले घेऊन जर एखाद्या जागी लागले मग तेही कमी बुद्धीचे आहेत का? हे विश्वास पाटलांनी जाहीररित्या सांगावं. उद्या मराठा कुणबी सर्टिफिकेट त्याच्याकडे असेल, तो चांगल्या पदावर गेला असेल, मग त्यालाही अक्कल नसते का? हेही विश्वास पाटील यांनी या ठिकाणी जाहीर टी व्ही समोर येऊन सांगावं. कारण तो म्हणतो आरक्षणातून लागलेले कमी बुद्धीचे आहेत, अनेक मराठा बांधव आरक्षणाच्या माध्यमातून लागले, मग याच्या बाबतीत विश्वास पाटलाची भूमिका काय हे त्यांनी सिद्ध करावं. त्याला असं सांगायचं, या त्यांच्या स्टेटमेंटवर त्याला असं वाटतं की एस सी एस टी ओबीसीचे लोक बुद्धी नसल्यामुळे त्याला मार्क जास्त भेटत नाहीत, ती स्पर्धा करू शकत नाही, त्याला माइंड नसतं, ते कमी मार्कावर लागतात. त्या नालायक विश्वास पाटलाला मला सांगायचं, तू दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस एम बी बी एस असेल, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल इत्यादी इत्यादीचा कप आउट बघ.
आरक्षण आणि ओपन फार झालं एक ते पाच मार्कांनी कमी आहेत. बऱ्याच जागी आरक्षण आणि ओपन बराबरीला मार्क आहेत. बऱ्याच जागी आरक्षण आणि ओपन एक कटआउट सांगायला मी तुला, ओपन पेक्षाही एस सी एस टी ओबीसीचं कट ऑफ जास्त गेलेलं आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि म्हणून हे सगळं बघितल्यानंतर बाबासाहेबांना वाटलं संविधान लिहिताना आजही मनुवादी मानसिकचे लोक या देशामध्ये आहेत. एस सी असेल, एस टी असेल, ओबी असेल, हे विद्वतेत कमी नाहीत, हे बुद्धिमत्तेत कमी नाहीत, हे ताकदीत कमी नाहीत, पण यांना संधी भेटत नाही, संधी. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला माहीत असेल की बाबासाहेबांनी तीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला संविधान सभेत हेच भाषण केलं की कायद्यापुढे आर्टिकल चौदा नुसार सगळे समान जरी असेल तर ज्या वर्गाला इथल्या धनदांडग्या लोकांनी, इथल्या पैसेवाल्या लोकांनी, इथल्या सत्तेतल्या लोकांनी, इथल्या पॉवरवाल्या लोकांनी जात आणि धर्माच्या नावाखाली या मनुवादी लोकांनी संधी दिली नाही, अशा वर्गाला दिलेलं आरक्षण ही एक संधी आहे. आणि संधी दिल्यामुळे आमचं मेरिट सिद्ध करण्याचं करण्यासाठी आम्हाला वाव मिळालेला आहे आणि हे अनेकदा आम्ही सिद्ध केलेलं आहे. एवढंच नाही, जनरलमध्ये S C S T ओबीसीचे ज्या अशा मनुवादी लोकाला लोकांच्या लेकराच्या पुढे गे त्यांनी मार्क घेऊन जनरलमध्ये सुद्धा लागलेले आहेत, ह्या नालायकाला सांगायचं. म्हणून विश्वास पाटीलच्या माध्यमातून दुसरं तिसरं काही नसून आजही मनुस्मृती जिवंत आहे हे सिद्ध झालेलं आहे. असे मनुवादी फन्ना काढणाऱ्याला ठेचून काढण्याचं काम भीम टायगर सेना निश्चित करेल. त्यांनी त्याच्या स्टेटमेंटमधून जातीवादी जे बयान केलं, जातीवादी मानसिकते म्हणून जे स्टेटमेंट दिलं त्याचा जाहीर धिक्कार करून ते बयान अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत येतं, त्या भड्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार कायदा करावा अशी मी भीम टायगर सेनेच्या वतीने मागणी करतो. आणि अशी मनुवादी वृत्ती ठेचून काढण्यासाठी भीम टायगर सेना सज्ज आहे असा हा Dadasaheb Shelke या ठिकाणी सांगू इच्छितो. थांबतो. जय भीम, जय संविधान.